नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आहे 2 जून, वार आहे रविवार. या दिवशी आलेली आहे अपरा एकादशी. अपरा एकादशी भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित असते. या दिवशी भगवान विष्णूची पूजा करण्याचे अत्यंत महत्त्वाचा उपाय आणि तोडगे आपण करत असतो. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येत असतात. तर पहा, प्रत्येक वर्षामध्ये ज्या एकादशी आहेत ते 24 येत असतात. प्रत्येक एकादशीचं जे महत्त्व आहे ते भरपूर वेगळं आहे. अपरा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अपरा एकादशीचे व्रत केल्याने जीवनातील भरपूर अडचणी असतील, पैशाच्या अडचणी असतील, त्या दूर होत असतात. तर पहा, तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल, जर 12 महिन्यातील ज्या 12 एकादशी आहेत त्या संपूर्ण एकादशी जर धरल्या तर तुमच्या हातामध्ये पैसा खेळू लागतो. तर पहा, कोणतेही उपवास तुमच्या ज्याने शक्य होत नसेल तर 12 महिन्यातील ज्या 12 एकादशी असतात त्या आवर्जून धराव्यात. या दिवशी एकादशीचे व्रत केल्याने वाईट कर्म असेल, वाईट पाप असेल हे नष्ट होत असते. म्हणून हे जे व्रत आहे ते अत्यंत उपयुक्त आणि आपल्या जीवनातील जे शत्रुपीडा लागलेली आहे किंवा करणी बांधा लागलेली आहे, त्याचबरोबर भूत पिशाच बांधा लागलेली आहे ती कमी होत असते. त्यामुळे तुम्हाला असा एक उपाय करायचा आहे. अशा ठिकाणी आपल्याला 5 लवंग अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्याला लागलेला आजारपण लागलेला असेल किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश केलेली असेल किंवा खूप संकट, विघ्न किंवा आर्थिक समस्या असेल, ह्या सर्व अडचणी दूर होत असतात. बरोबर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. असा एक छोटासा उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाचे 3 उपाय सांगणार आहे. तर पहा, हे उपाय अत्यंत प्रभावशाली आहेत आणि तुमच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी आणि यश, धन, ऐश्वर्य यामध्ये बरकत होण्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे किंवा उपाय आहे. हे उपाय करण्यासाठी एकादशीच्या दिवशी अत्यंत महत्त्व दिले जाते. तर पहा, पहिला उपाय तुम्हाला तुमच्या जीवनामधील आजारी व्यक्ती असेल किंवा घरामध्ये संकट, दुःख यांनी घेरले गेलेले असेल आणि तुमच्या मनातील इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या घरातील कुटुंबाची प्रगती होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, इथे तुम्हाला उपाय करण्यासाठी 5 लवंग घ्यायचे आहेत. तर पहा, लवंग घेत असताना तुम्हाला कुठेही तुटलेल्या नसाव्या, अखंड असायला हव्यात, अशा तुम्हाला 5 लवंग घ्यायच्या आहेत.
आणि त्यानंतर पहा, तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये 5 लवंग घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मोहरीचं तेल तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. तर पहा, तुम्ही मोहरीचं तेल टाकत असताना जी लवंग टाकलेली आहे त्यामध्ये जी लवंग जी आहे त्याचा अर्क जो आहे त्या लवंगाचा या तेलामध्ये उतरायला हवा. अशा पद्धतीने तुम्हाला 15 ते 20 मिनटं यामध्ये ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला शुद्ध जल एका तांब्याच्या कलशामध्ये घ्यायचं आहे आणि त्यामध्ये गंगाजल शुद्ध तुम्हाला 2 चमचे टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर शुद्ध पाण्याचा कलश तुम्हाला इथे भरून घ्यायचा आहे. आणि ही सर्व वस्तू घेऊन तुम्हाला शिवमंदिरामध्ये जायचं आहे. आणि त्यानंतर शिवमंदिरामध्ये गेल्यानंतर तुमचा चेहरा जो आहे तो उत्तर दिशेला यायला हवा. अशा पद्धतीने सर्वप्रथम तुम्हाला उभे राहायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला पिंडीवर जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जी लवंग आणि त्याचबरोबर जे तेल घेतलेलं आहे मोहरीचं ते तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. आणि त्यानंतर तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा तुम्ही मागत आहात किंवा मागणार आहात ती तुम्हाला भगवान शिवशंकराआधी तुम्हाला नंदीजवळ तुम्हाला त्यांच्या कानामध्ये 2 शब्द हे जे आहे, जी मनातील तुमची जी काही इच्छा आहे ती तुम्हाला नंदीच्या कानामध्ये बोलायची आहे. नंतर शिवशंकर महादेवांना बोलायचे आहे. तुमच्या जीवनातील अडचणी असेल, समस्या असेल, दारिद्र्य असेल, दुःख असेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा तुमचे जे मन आहे ते एकाग्र राहत नसेल किंवा शांत मन राहत नसेल, घरामध्ये शांतता राहत नसेल, जी काही इच्छा आहे ती तुम्हाला भगवान शिवशंकराला बोलून दाखवायचं आहे. तर पहा, जी आपण इच्छा मागत असतो, इच्छापूर्ती आहे ते गणपती बाप्पा त्याचबरोबर भगवान शिवशंकरांना म्हटले गेलेले आहेत. जी तुमची काही मनामध्ये इच्छा असेल ती लवकर पूर्ण होत असते. तर पहा, तुमची जर कोणती इच्छा अपूर्ण राहिलेली असेल तर आवर्जून तुम्हाला 15 पशुपती व्रत आहेत ते आवर्जून धरावेत. अनुभव घेऊन सांगते, माझी इच्छा पूर्ण झालेली आहे जेव्हा मी पशुपती व्रत केलेले आहेत. तर पहा, पशुपती व्रत मी फक्त 10 केलेले आहेत आणि 5 चालू आहेत. तर माझी 10 केल्यानंतर इच्छा पूर्ण झालेली आहेत. म्हणून तुम्ही आवर्जून महादेवाला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय नक्की करून पहा आणि पशुपती व्रत जे आहे ते आवर्जून धरावेत. दुसरा उपाय तुम्हाला तुमच्या इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. तर पहा, तुमच्या मनामध्ये भरपूर काही इच्छा असतात त्या लवकर पूर्ण व्हाव्यात अशी तुमची इच्छा असेल तर हा एक उपाय नक्की करून पहा. हा उपाय आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम तुम्हाला एका कलशामध्ये जल भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. जी हळद माता सरस्वती त्याचबरोबर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी असते.
तर पहा, चिमूटभर हळद तुम्हाला पाण्यामध्ये टाकायची आहे, त्याचबरोबर थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे जल आहे हे तुम्हाला केळीच्या वृक्षाखाली अर्पण करायचं आहे. तर पहा, केळीच्या वृक्षामध्ये श्रीहरी विष्णू त्याचबरोबर माता लक्ष्मी सहवास असते आणि जर आपण केळीच्या वृक्षाखाली जर मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाच्या तेलाचा दिवा लावला तर श्रीहरी विष्णू प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर हळदीचं आपल्याला आसन द्यायचं आहे आणि हा दिवा जो आहे तुपाचा किंवा तेलाचा आपल्याला केळीच्या वृक्षाखाली लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला केळीच्या झाडाजवळ बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतर श्रीहरी विष्णू यांचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता. तर पहा, हा मंत्र म्हटल्यानंतर जी आपली काही आर्थिक अडचणी आहेत, काही समस्या आहेत, हे दूर करण्यासाठी तुम्ही हा 5 लवंगाचा अशा पद्धतीने उपाय नक्की करून पाहावा. तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख, संकट दूर होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.